दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तुम्ही या नाही नका येऊ, आरक्षणच खेचून आणणार एकोणतीस ऑगस्टला बघा आणतो का. तुम्ही या नाही नका येऊ, आरक्षणच खेचून आणणार एकोणतीस ऑगस्टला बघा आणतो का. माझा बघितला तरी चालेल त्यांनी आणतो, पण माझ्या समाजाचा बघू नाही.
की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय. कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुका तोंडावर असताना काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे. यांना कायदा कळेल. जरंग्याला मीच गुणरत्न सदावर्ते जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय.
विनाकारण मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करून, मराठ्यांना टार्गेट करून आणि व्यक्तीला टार्गेट करून जर तुम्ही आणि कोणाची सुपारी घेऊन जर काम करत असेल तर तुम्हाला यापुढं माफ केला जाणार नाही. बस झालं तुमचं, आता अति झालं आणि तुम्हाला वटणीवर आणायचं काम सर्वसामान्य मराठे केल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला जर यायचंच असेल अंगावर तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे. आम्हाला उचकवू नका. आम्ही शांततेच्या मार्गाने या दोन वर्षापासून आंदोलन चालू केलेलं आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने लढतोय. जर आमच्या शेपटीवर पाय दिला तर आमच्या इतकं वाईट कोणी. आणि तुम्ही आंदोलन करा, तुम्ही आम्ही भांडतोय सरकारशी, आम्ही कुठल्याही जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधात नाही. आम्ही आमच्या जातीसाठी लढतोय. आजपर्यंत लढलो मातीसाठी, आता जातीसाठी आम्ही प्राणाची आहुती द्यायला तयार आहे. याच्यामध्ये जो आडवा येईल आणि जो आम्हाला उचकवल त्याची गय केल्या जाणार नाही. विनाकारण मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करून, मराठ्यांना टार्गेट करून आणि व्यक्तीला टार्गेट करून जर तुम्ही आणि कोणाची सुपारी घेऊन जर काम करत असेल तर तुम्हाला यापुढं माफ केला जाणार नाही. बस झालं तुमचं, आता अति झालं आणि तुम्हाला वटणीवर आणायचं काम सर्वसामान्य मराठे केल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला जर यायचंच असेल अंगावर तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.